Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये अतिशय आपण ज्या क्षणांची आतुरतेने वाट बघत होतो तो क्षण लवकरच आपल्यासमोर दिसून येणार आहे. तर मित्रांनो, इकडे मनोजला काही बेल मिळत नसते, कारण ह्या नाटकी रेशमाने या मनोजची सुटका होऊ नये त्यासाठी कोर्टामध्ये याचिका दाखल केलेली असते. आणि जेव्हा अण्णा व लीना दोघेही पोलीस स्टेशनमध्ये या मनोजची सुटका करण्यासाठी येतात तेव्हा मात्र हे इन्स्पेक्टर या लीनाला सांगतात की नाही, मनोजची सुटका ही होणार नाही आहे, कारण मनोजची सुटका न व्हावी त्यासाठी रेशमाने याचिका कोर्टामध्ये दाखल केलेली आहे, त्यामुळे आम्हाला काही मनोजची बेलवर सुटका करता येणार नाही असे स्पष्टपणे सांगितलेले असते. लीना व अण्णा ह्या रेशमावर खूप भडकतात, कारण ही रेशमा पोलीस स्टेशनमध्ये असते. आता इकडे सार्थकला आनंदीला तिच्या आईला भेटायला घेऊन जायचे असते, कारण मालतीची तब्येत अचानक बिघडलेली असते. तर सार्थक ह्या आनंदीला बोलतो की आनंदी, आपल्याला ऑफिसला जावं लागेल. आणि ऑफिसच्या नावाखाली सार्थक ह्या आनंदीला मालतीला भेटण्यासाठी वर्तक कुटुंबामध्ये घेऊन येतो. त्यावेळेस आता आपल्या आईला बघून या आनंदीला खूप आनंद होतो, परंतु एकीकडे आपला भाऊ जेलमध्ये असल्याचे सुद्धा दुःख हे आनंदीच्या मनाला होत असते. दुसरीकडे आनंदी आपल्या आईला खूप समजवण्याचा प्रयत्न करत असते. आई, तू अजिबात टेन्शन घेऊ नको, अगं मला माहीत आहे मनोज असं करणार नाही आहे, कारण मनोजने जर बाबांचा ॲक्सिडेंट घडून आणला असता तर मनोज हा बाबांना हॉस्पिटलमध्ये घेऊन गेला असता, असा रोडमध्येच मनोज हा बाबांना सोडून गेलाच नसता, असे पण आनंदी ही आपल्या आईला सांगते. ज्यावेळेस आनंदी ही आपल्या आईला भेटण्यासाठी इकडे घरी आलेली असते त्याच वेळेस बेनारे हे सार्थकला भेटण्यासाठी सार्थकच्या गाडीजवळ येतात. आता अरविंद गेल्यामुळे बेनारेंना सुद्धा खूप वाईट वाटत असते. तेव्हा बेनारे हे लगेच सार्थकला घट्ट मिठी मारतात आणि दोघेही खूप रडत असतात. त्यावेळेस बेनारे हे सार्थकला बोलतात की खरोखर सार्थक सर, तुमचा खूप मोठा आधार गेला, डोक्यावरचं छत्र हरपलं. तेव्हा सार्थक हा बोलतो की हे बघा बेनारे, आता मी जर हे दुःख धरून बसलो तर घर हे कोलमडून पडेल, त्यामुळे मला थोडासा तरी धीर धरावाच लागेल, असे पण सार्थक ह्या बेनारेंना बोलतो. त्यानंतर बेनारे बोलतात की सार्थक सर, मला तुम्हाला एक सांगायचं आहे. त्या दिवशी रेश्मा मॅडमची मावशी ही ऑफिसमध्ये आली होती आणि त्यावेळेस त्यांच्या दोघींमध्ये जे काही बोलणे चालू होते ते बोलणे मी ऐकले, कारण मनोज सरांची सुटका न व्हावी त्यासाठी ह्या रेश्मा मॅडमने कोर्टामध्ये याचिका दाखल केली आहे, असे पण हे बेनारे या सार्थकला सांगतात. आता हे ऐकून सार्थक तर आपल्या डोक्यालाच हात लावतो. सार्थक ह्या बेनारेंना बोलतो की हे बघा बेनारे, कारण हे मनोजने काही केलेलं नाही आहे, मनोज मला माहीत आहे असं तर चुकून करणार नाही आहे, यामागे दुसराच कुणाचा तरी हात नक्कीच आहे आणि मी खरं सत्य शोधल्याशिवाय शांत बसणारा माणूस नाही आहे, असे पण सार्थक या बेनारेंना बोलतो.
इकडे ही लीना या आनंदीला बोलते की हे बघ आनंदी, सार्थक सर मला असं कळलं की म्हणतात की मनोजने हे सर्व काही केलेलं नाही आहे. सार्थक सरांनी जर एखादा अर्ज केला तर मनोजची नक्की सुटका होऊ शकते. मी तुझ्यासमोर हात जोडते आनंदी, कारण मनोज जर सुटला नाही तर आम्ही रस्त्यावर येऊ ग, आणि आमचं मला काही वाटत नाही, परंतु सानूची अवस्था काय होईल आनंदी, असे पण ही लीना रडतच या आनंदीला बोलते. आता हे सर्व काही लीनाच्या मनामध्ये जे दुःख आहे ते आनंदीला सुद्धा समजत असते. दुसरीकडे सार्थक हे आनंदीला घेऊन घरी येतो. इकडे केदारला सार्थक हा आनंदीला घेऊन तिच्या माहेरी गेला असल्याचे सत्य समजते. केदार लगेच घाईघाई आपल्या घरी येतो आणि वृंदाला बोलतो की सासूबाई, तुम्हाला माहीत आहे का, सार्थक हा ऑफिसच्या नावाखाली आनंदीला तिच्या माहेरी तिच्या आईला भेटण्यासाठी घेऊन गेला, असे केदार या वृंदाला सांगतो. ते ऐकून वृंदा बोलते की काय बोलता जावई बापू तुम्ही हे, ज्या सार्थकचा बाप ज्या मुलीच्या भावामुळे मेला तिच्या माहेरी हा सार्थक गेला का, याला थोडीशी लाज नाही वाटत का, असेही वृंदा या केदारला बोलते. आणि तेवढ्यामध्ये मित्रांनो आनंदी व सार्थक दोघेही घरी येताना या वृंदाला दिसतात. तर वृंदा लगेच घाईघाई या आनंदीसमोर जाते आणि बोलते की काय गं, तुझ्या भावामुळे आज भाऊजी मेले आणि तू चक्क तुझ्या माहेरी गेली होती. तुला सुधाने सांगितलेलं होतं ना, तुला जर इथे राहायचं असेल तर तुला माहेरी जे संबंध आहे ते पूर्णपणे तोडून टाकावे लागतील, तरीसुद्धा तू तुझ्या आईला भेटायला गेली होती, असेही वृंदा या आनंदीला बोलते आणि जोरामध्ये ढकलून देते. परंतु जवळ उभा असलेला सार्थक या आनंदीला सावरतो. त्यानंतर सार्थक या वृंदाला बोलतो की काकू, तू अजिबात काही बोलायचं नाही आहे, हे घर माझं पण आहे, तू आनंदीला कुणाला विचारून ढकलून दिले. सार्थक या आनंदीला घेऊन रूममध्ये जातो. रूममध्ये गेल्यानंतर सार्थक व आनंदी दोघे एकमेकांशी बोलतात. तर आनंदीला थोडंसं वाईट वाटलेलं असतं. तर आनंदी बोलते की सर, खरोखर खूप वाईट झालं आहे ओ, एकीकडे आड आणि एकीकडे वीर, मला नेमकं काय करावं हे सुचत नाही आहे, कारण आता मनोजची सुद्धा सुटका करावी लागेल. वहिनी मला बोलल्या की काही करा आनंदी, परंतु सार्थक सरांना मनोजची सुटका करायला लावा, असे आनंदीही सार्थकला सांगते. त्यानंतर सार्थक बोलतो की मला माहीत आहे मनोजने हे काही केलेलं नाही आहे, कारण करणारा हा तर बाजूलाच राहिलेला आहे आणि हे सर्व मनोजवरच आलेलं आहे. त्यामुळे मी एकदा जोशी वकिलांची भेट घेतो आणि जोशी वकिलांना घडलेला सर्व प्रकार सांगतो. त्यानंतर सार्थक आनंदीला बोलतो की मी आणि भाई लगेच त्या जोशी वकिलांना भेटून येतो. आता सार्थक व आदर्श दोघेही या जोशी वकिलांना भेटण्यासाठी जातात आणि घडलेला सर्व प्रकार सांगतात. त्यावर जोशी वकील बोलतात की तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका, आपण मनोजची सुटका बेलवर नक्कीच करूया. जरी पण रेश्मा मॅडमने कोर्टामध्ये याचिका दाखल केली आहे तरी पण हा ॲक्सिडेंट मनोजनेच कसा घडवून आणला याचा पुरावा काय आहे, तो पुरावा तर अजून तिच्याकडे नाही ना, मग आपण नक्कीच मनोजची सुटका ही जामीनवर करू शकतो. मी नक्कीच आता मनोजला सोडवणार, असे चॅलेंज आता ह्या सार्थक आणि आदर्शला सांगितलेले असते. आता जोशी वकिलांचं हे सत्य ऐकताच सार्थक व आदर्शला खूप आनंद होतो. तर मित्रांनो, आता हा जोशी वकील या मनोजची सुटका कशा प्रकारे जामीनवर करणार आणि ही सुटका झाल्यानंतर लीना व सानूला व मालती अण्णांना कसा आनंद होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.